नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदान या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. भावांनो, बऱ्याच दिवसनंतर आपल्या चॅनलवरती अपडेट आलेले आहे. ते अपडेट म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या एकादशम हिंदकेसरी बकासुरची. तर भावांनो, इंस्टाग्रामवर सध्या पोस्ट व्हायरल होत आहे. ती पोस्ट म्हणजे बकासुर आपल्याला उद्या पलताना दिसणार नाही. तर नक्की काय कारण आहे भावांनो, नक्कीच बकासुर उद्या आपल्याला पलताना दिसणार का, याची अपडेट आपण देणार आहोत. तर भावांनो, आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आपल्याला उद्या 100% पलताना दिसणार आहे. भावांनो, बकासुर आपल्याला उद्या 100% पलताना दिसणार आहे व पायरा देखील झालेलाच आहे. तो मला समजला की नक्कीच तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येईल आणि बकासुर नक्कीच उद्या गुलालासाठी पात्र होईल. टॉपचाच पायरा असणार आहे बकासूरचा, कारण उद्याचं मैदान देखील टॉपचंच आहे. आणि भावांनो, नक्कीच आज संध्याकाळी म्हणजेच रात्री 10 वाजता गट काढण्यात येणार आहेत. तर नक्कीच बघूया आपण बकासुर देखील कोणत्या गटात पळतोय आणि त्याची देखील अपडेट आपण या चॅनलवरती देणार आहेत. तर नक्की व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहिले आहेत तर नक्की चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बकासुर आपल्याला उद्या 100% पळताना दिसणार आहे. पोस्ट व्हायरल होत आहे, परंतु भावांनो, बकासुर उद्या आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.